मी निष्ठेनं काम केलं, लोकसभा, विधानसभा, महापालिका, आणि आपली इच्छा असते की एकदा तरी हा चिन्ह आपल्याला मिळेल, परंतु आज तागायत कुठल्या ना कुठल्या कारणाने ते आपल्याला डावलण्यात आलं. आता अपक्ष म्हणून उभा आहे तर लोकांना असं वाटतं की मी काँग्रेसचा उमेदवार, पण त्यांना सांगावं लागतं. अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आणि नवख्या उमेदवाराला जे पक्षाला आजपर्यंत विरोध करत होते त्यांना उमेदवारी दिली. त्यामुळे म्हणलं ठीक आहे, जनता माझ्या पाठीशी आणि मीच निवडून येणार. आणि माझ्याबरोबर आज काँग्रेसची जुनी सगळी मंडळी ती माझ्या बरोबर आहेत, काँग्रेस उमेदवारांच्या बरोबर नाहीयेत. ही काय दडवलेली काय
पुणे महापालिका निवडणुकीसाठी सर्व राजकीय पक्षांची जोरदार तयारी सुरू आहे. येत्या 15 तारखेला मतदान होणार आहे आणि जोरदार नेते सर्व प्रचार करताना आपल्याला दिसून येते. आपण आज आहोत प्रभाग क्रमांक 24 मध्ये. या ठिकाणी अपक्ष उमेदवार आहेत वाल्मिक जगताप, जे आधी काँग्रेस पक्षात उपाध्यक्ष पदावर होते. त्यांनी आता काँग्रेसमधून तिकीट न मिळाल्यामुळे त्यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी देखील आहेत, त्या देखील अपक्ष उमेदवार आहेत. रेखा जगताप या अपक्ष उमेदवार आहेत. आपण त्यांच्याशी थेट चर्चा करूयात. काय सांगाल एकंदरीत, तुम्ही काँग्रेस पक्षात होतात परंतु आता अपक्ष निवडणूक लढवताय?
याचं कारण आहे, गेली 40 वर्ष मी काँग्रेस पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. मुळात मी ज्यांच्यापासून सुरुवात केली, पुणे शहराचे जे अध्यक्ष होते पहिले प्रकाश ढेरे, बाळासाहेब शिवलकर, मोहनदादा जोशी, रमेशदादा बागवे, अभयजी छाजेड आणि आता अरविंदजी शिंदे, या सगळ्यांच्या बरोबर मी निष्ठेनं काम केलं, लोकसभा, विधानसभा, महापालिका. आणि आपली इच्छा असते की एकदा तरी हा चिन्ह आपल्याला मिळेल, परंतु आज तागायत कुठल्या ना कुठल्या कारणाने ते आपल्याला डावलण्यात आलं. आता जे जे कारण मी सांगत नाही, परंतु आता माझ्या आयुष्यातली ही शेवटचीच इलेक्शन होती आणि इथं 3 जागा ओपनच्या असल्यामुळे मी आणि पत्नीनं या ठिकाणी पक्षाकडे उमेदवारी मागितली होती, परंतु दोघालाही उमेदवारी न दिल्यामुळं आणि भाजपमधून जे कालपर्यंत म्हणजे उमेदवारी देईपर्यंत भाजप आणि संघाचं काम करत होते असे 2 उमेदवार काँग्रेस पक्षाने घेतले आणि त्यामुळे मग मला हा अपक्ष म्हणून उमेदवारी या लढवण्याचा मी निर्णय घेतला. जनता माझ्या पाठीशी आहे. बस.
तुम्हाला पण उमेदवारी, तुम्ही पण अपक्ष निवडणूक लढवताय, काय सांगाल? असं खूप कमी प्रमाणात पाहायला भेटते की पती पत्नी निवडणूक लढवतात.
माझे मिस्टर वाल्मिक, प्राध्यापक वाल्मिक शंकरराव जगताप हे गेले 40 वर्ष एकनिष्ठेने काँग्रेसचं काम करत आलेले आहेत. तर मी त्यांना पाठिंबा देत आहे. गेली 15 वर्ष झालं मीही त्यांच्या पाठीशी एकमताने त्यांच्याशी समर्थन करते आणि त्यांना पाठिंबा देत आहे. आणि मलाही प्रत्येक प्रचारामध्ये माझा अनुभव आहे. आपल्या भागामध्ये सोमवार पेठ, रास्ता पेठ, कसबा पेठ, मंगळवार पेठ या सगळ्या पेठामध्ये माझ्या मैत्रिणी आहेत. आम्हाला चांगला प्रतिसाद आहे जनतेचा आणि सगळ्यांचा सपोर्ट आहे की सर तुम्ही नक्की विजयी होणारच आणि आम्ही विजयी होऊन दाखवणारच.
वाल्मीक जगताप यांनी अशी या भागामध्ये कोणते कामं केलेत ज्यामुळे जनता तुम्हाला निवडून देईल?
माझं काम असं आहे की मी पहिल्यांदा सामाजिक कार्याला प्राधान्य देत असतो. राजकीय पक्ष जेव्हा निवडणुकीला किंवा आंदोलन वगैरे करत असतो किंवा अन्यायाच्या विरुद्ध लढा द्यायचा असतो किंवा पक्ष म्हणून महाराष्ट्र प्रदेश किंवा केंद्र सरकारचे जे काही पदाधिकारी आहेत ते निर्णय घेतील त्यांची कार्य आपण या ठिकाणी आजपर्यंत करत आलो. माझे राजकीय गुरु पहिल्यांदा 1974 मध्ये शरद पवार साहेब होते, त्यानंतर पुण्यामध्ये बॅरिस्टर विठ्ठलरावजी गाडगीळ यांच्यापासून माझ्या कार्याला सुरुवात झाली. आणि राजकीय काम म्हणजे पक्ष वाढवणे, पक्ष संघटना बांधणे. युथ काँग्रेसमध्ये असताना मी सुद्धा या ठिकाणी काम केलं. तेव्हापासून आज तागायत नॉन स्टॉप, म्हणजे कधी एकही दिवस, म्हणजे माझी ओळख ही काँग्रेस आहे, काँग्रेस म्हणून आहे. मी आता अपक्ष म्हणून उभा आहे तर लोकांना असं वाटतंय की मी काँग्रेसचा उमेदवार, पण त्यांना सांगावं लागतं. अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आणि नवख्या उमेदवाराला जे पक्षाला आजपर्यंत विरोध करत होते त्यांना उमेदवारी दिली. त्यामुळे म्हणलं ठीक आहे, जनता माझ्या पाठीशी आणि मीच निवडून येणार. आणि माझ्याबरोबर आज काँग्रेसची जुनी सगळी मंडळी ती माझ्या बरोबर आहेत, उमेदवारांच्या काँग्रेस उमेदवारांच्या बरोबर नाहीयेत. ही काय दडवलेली आहे.
या भागात नेमकं नगरसेवक झाल्यानंतर तुम्हाला कोणते कामं करायचे, काय विजन आहे तुमचं मतदारसंघात?
नगरसेवक नसतानाही मी आज हॉस्पिटलमध्ये पेशंटचे बिल कमी करण्याचा बानुबाई कोयाजी केएम हॉस्पिटल असताना, कारण त्यांचा त्या हॉस्पिटलचा माझा खूप संबंध आहे या भागातील परिसरातील. ससून हॉस्पिटल आमच्या परिसरामध्ये, कमला नेहरू हॉस्पिटल आमच्या परिसरामध्ये आहे. आणि एक चांगला मतदारसंघ किंवा वार्ड प्रभाग 24 हा कसबा गणपती, ज्याला ग्रामदैवत म्हणतो आपण, या प्रभागामध्ये काम करणं म्हणजे आपल्याला खूप आनंद आणि सुखाचं काम आहे. आणि म्हणून इथं काम करताना एक वेगळा आनंद मिळणार आहे. या भागातील प्रत्येक व्यक्तीची माझी प्रत्यक्ष ओळख आणि घरोघरी घर नंबर 1 पासून ते 500-600 पर्यंत प्रत्येक व्यक्तीला मी ओळखतो. लहान मुलापासून ते वृद्ध असतील, ज्येष्ठ आणि माझ्याबरोबरच्या आजपर्यंत जेवढ्या आयुष्यात आले ते एकही व्यक्ती माझ्यातून निघून गेले नाही, प्लस होत गेले. आणि प्रत्येकाने मला सांगितलं की आम्ही तुम्हाला एक मत देणारच.
प्रचार करताना जनतेचा प्रतिसाद कसा मिळतो?
जनतेचा प्रतिसाद खूपच चांगला आहे. आमचं हे काम फक्त इलेक्शन पुरतं मर्यादित नसून आमचं हे सालोसाल काम चालत आलेलं आहे. माझे मिस्टर अर्ध्या रात्री आणि एमर्जन्सीला ॲडमिट करून घेत नसतील तर तिथं त्यावेळेस जर जनतेतून फोन आला, सर आमचं हे काम आहे, पेशंट आहे आणि एमर्जन्सीला ॲडमिट करून घेत नाही, त्यावेळेला रात्री अपरात्री 2 वाजता 3 वाजता पहाटे मी हे सगळं अनुभवते सरांचं जवळून. त्यावेळेला ते तिथं उपस्थित असतात. कोणाला अटॅक आला, कोणी काही समस्या असेल, कोणाचं रोडचं काम पावसामध्ये झाडाच्या फांद्याखाली लोंबतात, सर आम्हाला हे झाड इथं पडलेलं आहे, त्यावेळेस ते तिथं जाऊन स्वतः थांबून ते काम पूर्ण करून घेतात. कचरेवाल्याचं पण आम्हाला इथं खूप कचरा पडलाय सर, काम करून घेत नाहीत, तिथं सर जाऊन थांबतात आणि ते काम करूनच घेतात सर तिथं थांबून. आणि जनतेचा खूप चांगला सपोर्ट आहे आम्हाला, येऊन भेटून सदिच्छा देऊन तुम्ही नक्की विजयी होणार सर हे बोलून जातात. आणि माझ्या जे प्रचार करतात सखी त्यांना सुद्धा अनुभव येत आहे. प्रत्येक बिल्डिंग मधून आमचा सपोर्ट तुम्हाला आहे, मॅडमला ओळखतो, सरांना ओळखतो, असं सर्वजण सांगतात आम्हाला.
भाजपची सत्ता असताना तुम्हाला जनतेनं का निवडून द्यावं?
भाजपची सत्ता ही मशीन सत्ता आहे, त्यांना जनमत नाहीये. आज तुम्ही बघता प्रत्यक्ष, मी सांगण्यापेक्षा आज काय चाललेलं आहे, भ्रष्टाचार ज्याला म्हणतो की one vote one man one value, हे असताना आज केवळ सत्तेचा दुरुपयोग चालू आहे. बॅलेट पेपरवर का घेतलं जात नाही? त्यांना बॅलेट पेपर घेऊ द्या, त्यांची जागा त्यांना कळेल. म्हणून सगळ्या जनतेचा रोष आहे या ठिकाणी, देशामधून टोटल विरोध आहे या मशीनला. हे असताना अमेरिकेसारख्या राष्ट्रामध्ये सुद्धा बॅलेट पेपरवरती मतदान होतं, पण इथं व्हायला का हरकत आहे, का होत नाही? कारण त्याच्यामध्ये छेडछाड केली जाते आणि त्या मशीनचं सरकार आहे, ईव्हीएम मशीन सरकार आहे, निवडून आलेलं सरकार नाही जनतेमधनं. मग यांना भ्रष्टाचारी लोक चालतात, सगळे भ्रष्टाचारी एकत्र घेऊन आज ती सत्ता चालवतात. काल तुम्ही त्यांना सांगताय की हा भ्रष्टाचारी यांनी 45,000 कोटीचा घोटाळा केला, त्याने अमुक कोटीचा घोटाळा केला, अनेक लोक पळून गेले बाहेर देशामध्ये. आणि मग हे सगळं असताना त्या लोकांना घेऊन सरकार चालवत आणि तुमचं सरकार हे क्लीन नाहीये हे स्पष्ट दिसून येतं. आणि आज भाजपचा एकही व्यक्ती सरकारमध्ये नाही, सगळे इकडून तिकडून जमा केली गोळाबेरीज आहे आणि ते सरकार चालवतात. त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये ब्रिटिश पॉलिसींचा वापर, ईडीचा वापर करून, सीबीआयचा वापर करून, पोलिसांच्या बळावरती खोटे खटले भरून अशा पद्धतीने हे लोकांची म्हणजे उमेदवारांची पळवापळवी करून आपण बघतोय. महाराष्ट्राचं उदाहरण तुम्ही फार लांब जायची गरज नाहीये. महाराष्ट्रामध्ये काय झालेलं आहे, तिरडी सरकार ज्याला म्हणतो आपण, तिरडी सरकार आहे या ठिकाणी. म्हणून माझी एक विनंती आहे की जनतेला मी आवाहन करणार आहे 2 दिवसानंतर 13 तारखेच्या अगोदर की तुम्ही आता अपक्षालाच निवडून द्या, उमेदवार बघा, पक्ष बघू नका, पक्ष कुठलाही असू द्या, पक्षाकडे बघू नका, चांगली माणसं निवडून द्या. पुणे हे विद्येचं माहेरघर आहे, संस्कृतीचं माहेरघर आहे, खेळाचं माहेरघर आहे, पेन्शनचं शहर आहे. या शहराची अवस्था जर पाहिली आपण तरी गुन्हेगारीचं शहर बनत चालले दिवसेंदिवस.
एकंदरीत पाहायला गेलं तर तुमचाच पक्ष तुमच्या सोबत नाही, कसं निवडणूक लढणार आणि कसं जिंकणार?
माझा पक्ष माझ्या सोबत नसला तरी पक्षाची ओळख मी म्हणून होती पक्षाची, लक्षात आलं का? इथं पक्ष नसला तरी जनता माझ्या पाठीशी आहे, मला पक्षाची सुद्धा गरज नाही म्हणून मी उभा आहे, ही ठामपणे सांगतो. आता तुम्हाला कळणार नाही, परंतु जेव्हा निकाल लागतील, जेव्हा मतदान तुम्ही पेट्या फोडसाल त्यावेळेस जगताप सरांच्या मताची तुम्हाला किंमत कळेल. अजून कळलेली नाही. मी जरी प्राध्यापक पेशाने असलो परंतु माझी नाळ ही नेहरू गांधी घराण्याशी होती, परंतु आजपर्यंत माझ्यावर अन्याय झाल्यामुळे मी हा निर्णय घेतला आणि जनता माझ्या पाठीशी आहे, 100% मी निवडून देणार. आणि क्रॉस वोटिंगचा फार मोठा धोका या सत्ताधाऱ्यांना बसणार आहे 100%.
मला असा महत्वाचे 5 प्रश्न कुठले सोडवणार याबद्दल माहिती द्या. नगरसेवक झाल्यानंतर
मी नगरसेवक झाल्यानंतर जनतेचे जे प्राथमिक प्रश्न आहेत, जनतेला काय लागतं? पाणी व्यवस्थित लागतं, कचरा साफसफाई झाली पाहिजे व्यवस्थित, रस्ते चांगले पाहिजे, खड्डेमुक्त शहर झालं पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी आरोग्याचा महत्वाचा प्रश्न आहे, शिक्षणाचा महत्वाचा प्रश्न आहे, चांगली सुधारणा त्यामध्ये करता येईल, क्वालिटी आणि गुणवत्तेचे विद्यार्थी निर्माण झाले पाहिजेत, नुसते मोजण्यासारखे नाही, विद्यार्थी गुणवत्ते असे निर्माण झाले पाहिजे महापालिकेच्या शाळेमधून.
पैसा खूप खर्च होतो परंतु गुणवत्ता निर्माण होत नाही. अशा प्रकारे दिवाबत्ती, प्राथमिक गरजा यांच्या सगळ्या सुविधा, आणि मी माझ्या मनानं कुठलीही कामं करणार नाही. 15 दिवसाला किंवा महिन्याला नागरिकांच्या प्रभागातील मिटिंगा घेऊन तुम्हाला कुठली कामं करायचे ते विचारणार आणि ते कामं करणार. आता काय झालेलं आहे, जनतेची मागणी नसताना चांगले रस्ते खोदायचे, करोडो रुपयेचा भ्रष्टाचार करायचा, नागरिकांच्या पैशाचा दुरुपयोग करायचा आणि त्या पैशातून टक्केवारी घ्यायची, हे जे चाललेलं आहे, मी माझा प्रभाग हा एक मॉडेल म्हणून या ठिकाणी निर्माण करेल आणि याचा आदर्श संपूर्ण पुणे शहर घेईल एवढं सांगतो या ठिकाणी.
तुम्ही काय सांगाल, नगरसेवक झाल्यानंतर महिलांच्या कोणत्या प्रश्नाला प्राधान्य देणार?
महिलांच्या प्रत्येक समस्येला मी तोंड देऊन त्यांचा सपोर्ट करत आहे आणि त्याही माझ्याशी चांगला प्रतिसाद देत आहेत. मॅडम, तुमचा विश्वास आम्हाला आहे, तुम्ही विश्वासाने निवडणूक अपक्ष म्हणून लढवत आहे, तुम्ही नक्कीच आम्हाला मदत करणार आहेत आम्हाला, असं म्हणून सांगतात. आणि मीही अनुभवलेलं आहे आमच्या भागामध्ये, मंगळवार पेठेमध्ये आता जातानाही, आणि माझ्या मुलींनीही अनुभवलेलं आहे, ते सांगतात.
तुम्ही दोघंही उमेदवार, तुमच्या दोघांचे चिन्ह वेगवेगळं, काय एकाच घरात दोन नगरसेवक होणार?
नगरसेवक दोन नगरसेवक, एक माझा पाठिंबा माझ्या मिस्टरांना आहे, ते आतापर्यंत काम केले, तर शेवटच्या क्षणापर्यंत काँग्रेस पक्षाने आम्हाला दोघांपैकी एकाला तिकीट देतो म्हणून म्हणले. माझे मिस्टर शिंदे दादांना आणि अरविंद शिंदे दादांना आणि भागवे दादांना फोन लावत होते सतत, पण ते फोन उचलत नव्हते, फोन बंद करत होते. मी मीटिंगमध्ये आहे सांगत होते ना, अरविंद दादांनी तर फोनच उचललेला नाही आणि एक तिकीट त्यांनी बाद घातलेलं आहे. ते अ ब क ड हे ते 4 तिकीट होते, 4 जागेमध्ये आमच्या दोघांपैकी एक जण बसलेलेच असतो आम्ही, तर यांनी का तिकीट आम्हाला दिलेलं नाही? आज हे आतापर्यंत एकनिष्ठपणाने काम केले, तुम्हाला एक तिकीट फिक्स आहे म्हणत होते, शेवटच्या क्षणापर्यंत आम्हाला आशा होती आणि एबी फॉर्म देतील म्हणून आम्ही 2 वाजेपर्यंत वाट बघितलो आणि माझ्याच समोर तो शर्माचे वडील तिथे थांबून ते एबी फॉर्म भरून सबमिट केला क्षेत्रीय कार्यालयामध्ये. आणि
मला सांगा, चिन्ह कुठलं आहे, काय जनतेला आवाहन कराल, काय सांगाल?
मी जनतेला आव्हान एवढंच करेल की माझी निशाणी आहे टीव्ही. येत्या 15 जानेवारीला तुम्ही टीव्हीचं बटन दाबून 16 तारखेला तुम्ही मला टीव्हीवर दाखवा, हीच माझी इच्छा आहे आणि विजयी म्हणून मला टीव्हीवर तुम्ही पाहाल अशी मी अपेक्षा करतो जनतेकडनं आणि चांगली बातमी मिळेल तुम्हाला सगळ्यांना. धन्यवाद.
तर नक्कीच पाहायला गेलं तर पुण्यामध्ये सर्व पक्षाकडून पुणे महापालिका निवडणुकीसाठी जोरदार प्रचार करण्यात येत आहे. अवघे काही दिवसच राहिलेत निवडणुकीला, मतदान करण्याचा दिवस जवळ येत आहे, त्यामुळे उमेदवारांची आता धावपळ सुरू झालेली आहे. ज्ञानेश्वर मोरे, NavaRashtra, पुणे.